तर आज स्कूलमध्ये होता स्पेशल दिवस, त्यासाठीच आमची गोगी रेडी झाली होती. हाय हॅलो गाईज, मी अमृता आणि कसे आहात सर्व? तर गोगीच्या स्कूलमध्ये ग्रीन डे होता, म्हणजेच आदिवासी दिवस होता. आणि गोगीच्या स्कूलमध्ये ना प्रत्येक महिन्यामध्ये एक दोन तर डे असतातच असतात. आणि त्याच्यासाठी मुश्किल म्हणजे ना कधी कधी रंगाचे कपडे पण मिळत नाहीत, घरी अवेलेबल पण नसतात. त्यासाठीच गोगीला ग्रीन कलरचा ड्रेस नव्हता, मी आदल्या दिवशी जाऊन आणलेला होता. नंतर गोगीला रेडी केल्यानंतर स्कूलमध्ये सोडून आले, नंतर मग घरी आले, पुन्हा नंतर तिला आणायला गेले. आणि तुम्ही पाहिलंच असेल प्रत्येक दिवशी प्रत्येकच वेळ ते सेलिब्रेट करतात, काय ना काय देतात. आणि त्याच्या आदल्या दिवशी होतं रक्षाबंधन, तुम्हाला माहिती आहे. रक्षाबंधन दिवशी स्कूलला सुट्टी असल्यामुळे त्याने आदल्या दिवशी रक्षाबंधन स्कूलमध्ये सेलिब्रेट केलं होतं. आणि त्याच्या हातला राखी बांधली होती, मला ते शो करत होते, दाखवत होते. आणि गोगी तर एवढी खुश होती ना, घरी जास्त उड्या वगैरे मारत होते. नंतर आम्ही घरी आलो तर आमच्या गोगीचा प्रताप तर पाहिलाच असेल, तिच्या बेबीला वगैरे कसं तिनं झोका वगैरे केलेला होता. काही ना काही प्रत्येक वेळेस तिचं काही ना काही चालूच असतं. आणि तिला एवढा मोठा घरात झोका बांधून सुद्धा तिला ना ओढणीचा झोका बांधायचा होता. आणि त्यात ती बसलेली होती. आणि लहान मुलांचे ना हट्ट ना पुरवावेच लागतात.